हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे दुपारची आणि दुपारी म्हणजे आमची ना आत्ताच जेवणं वगैरे उरकलेली आहेत. तर आम्ही मायलेकीच घरी आहोत आता सध्या. वैभवदादा तर गेला आहे क्लासला. तर आम्ही दोघींनी वगैरे जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी आता करत आहे किचनची क्लिनिंग. तर भांडे वगैरे पण घासून घ्यायचे आहेत आणि हे गॅस स्टोव आणि किचन पूर्ण स्क्रब करून वॉश करून घेते. म्हणजे ना संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करताना काही म्हणजे आळस वगैरे येणार नाही स्वच्छ क्ले किचन जर बघितलं तर. आणि त्यानंतर ना आज थोडीशी कामं होती मला दुपारची. तर तसं तर ना रोज एवढी जास्ती कामं नसतात दुपारच्या टायमाला. दुपारच्या टायमाला एडिटिंग वगैरे केली, व्हिडिओ अपलोड केला किंवा त्यानंतर ना आराम वगैरे करायला टाईम भेटतो, कारण की सकाळची कामं जी आहेत ते लवकरच झालेली असतात. त्यामुळं ना आराम करायला भेटतो दिवसातून. पण आज ना थोडंसं काम होतं माझं. तर गावाकडून ना मी ज्वारी आणलेली आहे आणि जवळजवळ ना तीस पस्तीस किलो ज्वारी होती. तर त्याच्यामध्ये ना ते असतात ना मिसकिडे, तर ते झालेले आहेत आणि थोडेफार आहेत. पण कसं आहे, जास्ती दिवस जर असंच ठेवलं ना दुर्लक्ष करून तर ते मिसकिडे जास्ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं आज ना पूर्ण ज्वारी जी आहे ती मला चाळून काढायची आहे आणि नंतर त्यामध्ये ना ते बोरिक ॲसिड असतं ना ते पावडर, ते मिक्स करून ठेवायचं आहे, ज्यामुळं म्हणजे पुन्हा किडे वगैरे होणार नाहीत त्याच्यात. तर आता इथे पूर्ण किचन जे आहे ते वॉश करून घेतलं, सेगडी वगैरे सगळं धुवून स्वच्छ केलं आणि त्यानंतर आता इथे जे जेवणाची जी भांडी होती दुपारची ते पण पटापट घासून घेते. आणि ह्या शेगडीच्या जाळ्या ज्या आहेत ना त्या मी असं सुटसुटीत करून ठेवते, कारण की एकत्र ठेवलं ना तर ते खूप अटकल्यासारखं होतं एकमेकांमध्ये आणि त्याचबरोबर दुसरे पण भांडे एकदम अडकून बसतात. आणि आता सगळे भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि किचन पण पूर्ण वॉश करून झालेलं आहे. तर राहिलं काम आता इथे हे वॉश बेसिन घासण्याचं. तर भांडे कधीही घासले तर पटकन मी वॉश बेसिन घासून घेते आणि त्याच्या आजूबाजूचा एरिया पण घासून घेते, जेणेकरून म्हणजे वॉश बेसिन जे आहे त्याची जी चमक आहे ती कंटिन्यू तशीच राहील. नाहीतर ना आपण जर थोडंसं दुर्लक्ष केलं आणि कंटाळा केला ना वॉश बेसिन घासायचा तर ते खूपच त्याच्यावरती ना घाणीचा थर बसतो आणि ते दिसायला पण लागतं एकदम काळपट काळपट दिसतं आणि कलर गेल्यासारखं असं वाटतं त्याचं. आणि रोजच्या रोज आपण चकाचक जर ह्याला म्हणजे जेव्हा पण आपण भांडे घासतो तेव्हा तीन टाईम असू द्या किंवा दोन टाईम असू द्या, भांडे घासले की पटकन वॉश बेसिन पण काथ्याने स्वच्छ घासून घेतलं तर मग ते पण एकदम छान दिसायला दिसतं.
त्यानंतर इथे बघा मी ज्वारी साफ करण्यासाठी ना हे जे ज्वारी म्हणजे चाळणी जी आहे ती चाळणी पण घासून घेतली आणि सूप पण घासून घेतलं होतं, कारण की बऱ्याच दिवस झाला याचा उपयोग केला नव्हता मी, त्यामुळं त्याच्यावरती ना थोडंसं डस्ट जमा झाली होती, तर मी ना ते घासून इथे सुकायला ठेवलेलं आहे बाल्कनीमध्ये. आणि इथे बघा दुपारचा टाईम आहे, पूर्ण सामसूम आहे सगळीकडं. आणि आज ना म्हणजे आबाळ वगैरे भरलेलं नाही, सकाळपासून ना पाऊस नाही आहे आज, आणि त्यामुळं ना थोडंसं फ्रेश फील होतं आहे. कंटिन्यू पावसाचा म्हणजे खूप कंटाळा आला होता, त्यामुळं ना आज पाऊस नाही तर थोडंसं जरा बरं वाटतंय. तर आता पूर्ण किचन एकदम स्वच्छ क्लीन झाल्याच्या नंतर मी आली आहे इथे साहेबांचे कपडे इस्त्री करायला. आणि साहेबांचं राहणीमान जे आहे ते एकदम साधं सिंपल आहे, त्यामुळं ना त्यांना रोजच्या रोजच इस्त्री करून कपडे पाहिजे असं काय नसतं. तर जेव्हा पण इस्त्रीची गरज असते कपड्यांना तेव्हा माझा मीच विचार करून इस्त्री करते, पण असं नाही की मला रोजच्या रोज इस्त्रीचेच कपडे पाहिजे असं त्यांचं काही न म्हणणं नसतं. साधं सिंपल राहणीमान, पण विचार खूप त्यांचे महत्त्वाचे असतात, विचार खूप करतात ते. आणि जसं माझं लग्न झालं आहे तसं मी अनुभव केला आहे की ना त्यांचे ना भविष्याचा विचार ते जास्ती करतात, म्हणजे मुलाबाळांच्या भविष्याचा आणि स्वतःचं पण, म्हणजे भविष्यामध्ये आपलं भविष्य जे आहे ते पण सिक्युअर झालं पाहिजे याचा विचार करतात. त्यामुळं ना जिथे म्हणजे गरजेचं आहे तिथेच फक्त ते खर्च करतात, जास्ती उधळमास वगैरे करायचं हे त्यांचा स्वभावातच नाही आहे. आणि माझा पण स्वभाव सेम तसाच आहे, त्यामुळं ना आमचा जो संसार आहे तो जवळजवळ शून्यामध्येच होता आणि शून्यामधून आम्ही आज इथपर्यंत आलो आहे, कारण की आमच्या दोघांचे विचार पण सेम आहेत आणि साधं सिंपल वागणं दोघांचं पण सेमच आहे. त्यामुळं थोडंसं प म्हणजे आपला संसार जर चांगला यशस्वी करायचा असेल ना तर फालतू खर्च करणं हे पहिलं आपण बंद केलं पाहिजे. आम्ही पैशाला पैसा जोडून ठेवला आणि खूप संघर्षाचे जीवन जगलो आहे आम्ही, आणि त्यानंतर आज कुठंतरी सुख आलं आहे. आणि त्यामुळं ना आम्हाला ह्या सुखाची कदर आहे भरपूर, कारण की भरपूर संघर्ष केला आहे चांगले दिवस म्हणजे पुढचे चांगले दिवस व्हावे यासाठी. तर आता कपड्याची इस्त्री तर केली, पण जो शर्ट आहे ना तर तो शर्ट इस्त्री केला, इस्त्री करणं मला सोपं वाटतं, पण त्याची घडी घालणं ना हे थोडंसं मला टफ काम वाटतं. त्यामुळं मी डायरेक्टली ते अँगल असतं ना त्यालाच मी अडकावून टाकला शर्ट आणि इस्त्री वगैरे करायचं झंझट ठेवत नाही मी. बाकी ना ही पॅन्टला इस्त्री करायचं म्हणलं ना तर याचं काही वाटत नाही, म्हणजे पॅन्ट इस्त्री करायची आणि घडी घालायची काही टफ नसतं, पण शर्टला इस्त्री करून त्याची घडी घालणं हे थोडंसं अवघड वाटतं काम मला. तर आता इथे फायनली इथे कपडे पण इस्त्री करून झालेले आहेत. आणि आता मला करायचे आहे ज्वारी साफ, त्यानंतर भाजी निवडायचं, म्हणजे भरपूर काम चा बाकी आहे अजून. आणि आता ना स टाईम झालेला आहे साधारणतः पावणे तीन झाले असतील. आता सध्या माझं लक्ष घड्याळाकडे नाही आहे, तर पूर्ण लक्ष कपड्यांकडे आहे, कारण की इकडे तिकडे बघायला गेलं तर कपडे जळू शकतात. त्यामुळं अंदाजे झाले असतील बघा तीन पावणे तीन झाले असतील. तर आता इथे फायनली सगळे कपडे इस्त्री करून झालेले आहेत. सगळे म्हणजे फक्त साहेबांच्या दोन पॅन्टी आणि एक शर्ट इस्त्री केला. तर इथे बघा सगळं झाल्याच्या नंतर मी इथे तुम्हाला टायमिंग दाखवते. सव्वा तीन झालेले आहेत दुपारच्या. आणि आता हे ज्वारी वगैरे सगळं टप मी घेऊन आलेली आहे बाहेर. इस्त्री थंड होते त्यामुळं त्याची घडी म्हणजे ती वायर वगैरे गुंडाळली नाही मी लगेच. तर आता ना हे ज्वारीचं काम चालू करणार आहे. तर इथे बघा गहू दहा किलो आहे नीट करायचं. त्यानंतर तीन किलो चण्याची डाळ आहे नीट करायची. आणि बाकी उरली ती ज्वारी. तर ज्वारी असेल बघा वीस पंचवीस किलो ज्वारी असेल आता उरलेली. तर आता इथे ही जाळी आणि हे सूप जे आहे ते सुकलं आहे व्यवस्थित. आणि ही जी चाळणी आहे ना ती एक तांदळाची आहे ही बघा, आणि बाकी जी आता मी उचलली आहे ती ज्वारीची आणि गव्हाची चाळणी आहे. तर ही ज्वारी आणि गव्हाची चाळणी थोडीशी जुनी आहे त्यामुळं, आणि त्याचा भरपूर दिवसापासून वापर नव्हता, त्यामुळं थोडंसं ना त्याचा जी वरची पॉलिश आहे ती गेली होती. तर त्याला मी स्वच्छ खात्याने वगैरे घासून सुकवून ठेवलं आहे आणि आता इथे कपड्यांनी व्यवस्थित असं पुसून घेते, जेणेकरून काहीही त्याच्यावरती त्याची जी काही घाण असेल ती पण निघून जाईल. तर हे बघा ही आहे तांदूळ चाळायची चाळणी. तर ही आता मी इथे आल्यावरती घेतली आहे. बाकी ज्वारीची चाळणी जी आहे ती मी अगोदरच घेतली होती, त्या जवळजवळ तीन चार वर्ष झाले असतील त्या चाळणीला घेऊन. आणि इथे बघा एवढी ज्वारी चाळून घ्यायची आहे, त्यानंतर एवढी चण्याची डाळ चाळून घ्यायची आहे, नीट करून घ्यायची आहे. त्यानंतर हे गहू, तर हे सगळं ना अनुताईनी मला आणून दिलं जवळ आणि सुटसुटीत करून ठेवलं. आणि त्यानंतर ना हे चाळायला सुरुवात करण्या अगोदर मला अनुताईनी इथे ओढणी आणून दिली. तर ओढणीने ना तोंड झाक अगोदर सांगितलं, कारण की ना कधीही मी जर अशा प्रकारे काही दळण वगैरे करायला बसली किंवा काही धुळीचं काम करायला बसली ना तर मला लगेच शिंका चालू होतात. आणि शिंका एकदा चालू झाल्या की मग त्यानंतर मग सर्दी आणि मग त्यानंतर आजारी पडायचंच हे होतं. त्यामुळं तिने सगळ्यात अगोदर मला इथे ओढणी आणून दिली. ओढणी पहिलं नाकातोंडाला बांध आणि त्यानंतर चाळण चाळणीने चाळून काढा असं सांगितलं तिने.
तर आता इथे ना ज्वारीमध्ये मिसकिडे झालेले आहेत आणि मिसकिडे जर आपण असंच डायरेक्ट चाळलं ना तर मग ते पूर्ण घरामध्ये पसरतात भरपूर प्रमाणामध्ये. त्यामुळं ना मी इथे एक मोठी परात घेतली, चपात्याचं पीठ मळायची परात घेतली, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि आता ह्या पाण्यामध्ये मी हे मिसकिडे चाळून घेते, जेणेकरून ना जे काही मिसकिडे असतात ते पाण्यामध्येच पडतात, ते इकडं तिकडं पसरत नाही पूर्ण घरामध्ये वगैरे. आणि त्याच्यामुळं ही आयडिया करते मी. तर ही आयडिया ना मला माझ्या सासूबाईंनी सांगितली होती आणि खरंच या आयडियाचा ना उपयोग खूप छान होतो. म्हणजे खरंच म्हणजे मिसकिडे वगैरे असं घरामध्ये पूर्ण पसरत नाही याच्यामुळे. त्यानंतर आता इथे बघा अनुताईची सुरू झालेली आहेत कामं. तर क मला ना आता दळण वगैरे करायला भरपूर वेळ लागेल, त्यामुळं मग आजचा जो सोन संध्याकाळचा स्वयंपाक आहे तो अनुताईच करणार आहे. तर डाळ भात आणि भाकरी, भाकरी म्हणजे चपाती बनवणार आहे ती. नंतर तिचा प्लॅन चेंज झाला, तर अगोदर भाकरीच बनवणार होती. तर हे सगळं ना अनुताई बनवणार आहे आणि जर भाजी बनवायची असेल तर मग ती भाजी वगैरे माझी मी बनवेन नंतर ना. तर तिने आता इथे ठेवला आहे अद्रकचा चहा थोडासा. ती तर चहा पित नाही, अजिबात चहा पित नाही ती. तर कधी बिस्किट वगैरे असलं तर तेवढंच बुडवून खाते, पण बाकी उरलेला चहा जो आहे तो ती फेकून देते, ती पित नाही चहा अजिबात. तर वैभूदादा आणि मी आम्ही दोघं मात्र थोडं थोडं चहा पितो. तर आता तिने इथे ठेवलेला आहे चहा, कारण की मीच तिला सांगितलं होतं थोडासा चहा बनव म्हणून. आणि सोबतच ना तिला मी व्हिडिओ पण बनवायला सांगितला होता, कारण की ती मला ना भरपूर हेल्प करते कामामध्ये आणि तसंच तिचा अभ्यास पण ती कवर करते. असं नाही की अभ्यासामध्ये दुर्लक्ष करते आणि कामामध्ये हेल्प करते, असं नाही. अभ्यास तिचा पूर्ण करून ती मला हेल्प करत असते. तर ती जी कामं करते त्याची पण रेकॉर्डिंग झाली पाहिजे असं मला वाटलं आणि त्यामुळं मग मी तिला सांगितलं की व्हिडिओ चालू कर तुझा म्हणून. तर इथे ना व्हॉइस ओव्हर करत करत तुम्हाला अचानक गाड्यांचा आवाज येत असेल, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय की माझ्या फ्लॅटच्या बाजूलाच रोड आहे आणि तिथून गाड्या येतात जातात आणि गाड्या वगैरे येतात जातात. त्यामुळं ना व्हॉइस ओव्हर करताना कधीही बसलं की अचानकच गाडी येते आणि भरपूर आवाज येतो, त्यामुळं थोडंसं इग्नोर करा आवाज जर क्लिअर येत नसेल तर. तर आता इथे अनुताईचा गुळाचा चहा बनवून झालेला आहे आणि काळा चहाच बनव म्हणून सांगितलं होतं मी. दूध आहे घरामध्ये पण आज थोडंसं काळा चहा प्यायची हे वाटलं, इच्छा झाली आणि थोडंसं इलायची पावडर टाकली आहे तिने चहामध्ये आणि काळा चहा आणि गुळाचा चहा बनवलेला आहे इथे.
दर
गुळाचाच आहे ना?
हम्म.
बघ
थांब, काय?
पावडर.
ब ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होणार.
आणि इथे ना तिने ओढणी जी दिली होती मला नाकाला तोंडाला बांधायला, तर ती ओढणी मी काढून टाकली, कारण की ना कडाक्याचं ऊन पडलं होतं बाहेर आणि त्यामुळं गरमी होत होती भरपूर आणि त्यामध्ये नाकाला तोंडाला जर काही कपडा वगैरे बांधला तर मग ते अजूनच गुदमरल्यासारखं होतं, त्यामुळं ना मी काढून टाकलं. तर आता इथे अनुताईचा स्वयंपाक स्टार्ट झालेला आहे. थोड्या वेळ बसली होती आणि त्यानंतर मग इथे स्वयंपाकाला तिने स्टार्ट केलं आहे. तर सगळ्यात अगोदर तिने ना इथे डाळ भातासाठी कुकर लावलेला आहे आणि त्यानंतर ना चपात्याचं पीठ वगैरे मळून घेणार आहे. आणि थोड्या वेळाच्या नंतर ना वैभूदादा पण शाळेतून आला आणि त्याचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता जायचं आहे त्याला क्लासला. तर थोडा वेळ बसला होता तो. आणि मी ना सकाळच्या डब्याची तयारी करत आहे. तर डब्यासाठी ना उद्या शेव हे शेवग्याच्या म्हणते घेवड्याच्या शेंगा बनवायच्या होत्या, तर शेंगा निवडून ठेवते. तर आता इथे अनुताईने सुरुवात केली आहे चपात्या बनवायला. तर संध्याकाळच्या टायमाला ना फक्त तीन ते चार चपात्या बनवल्या तर बस होतात. सकाळच्या टायमाला थोडंसं जास्ती लागतात, पण संध्याकाळच्या टायमाला ना जास्ती चपात्या लागत नाहीत, त्यामुळं तीन ते चार चपात्या इथे अनुताईने बनवून घेतल्यात. आणि आता ते ना प्रॅक्टिस करून करून हळूहळू आता जरा चांगल्या चपात्या बनवते पहिल्यापेक्षा. तर मोठ्या मोठ्या चपात्या बनवायला शिकली आहे आता ती. आणि त्यानंतर ना दळण वगैरे आम्ही ठेवून आलो चक्कीमध्ये. आणि आज थोडंसं ना पावसाने थोडंसं गैरहजेरी लावली होती त्याची, म्हणजे पाऊस आज अजिबातच नव्हता, दिवसभर पाऊस अजिबात नव्हता, त्यामुळं आज थोडंसं फ्रेश वाटत होतं. आणि त्यामुळं ना आम्ही बऱ्याच दिवसाच्या नंतर आज थोडंसं घरा बाहेर निघालो आहे बाईक घेऊन. तर आता ही आहे आजची पहाट. तर पहाटेच्या इथे झालेल्या आहेत साडेचार आणि साहेबांची तयारी वगैरे झालेली आहे. पण आज ना मी साहेबांना डब्बा वगैरे काही दिला नाही, कारण की ना मला खूप म्हणजे खूप प्रमाणात बॉडी पेन होत होतं, ज्यामुळं म्हणजे उठताच आलं नाही मला लवकर, त्यामुळं आज डब्बा वगैरे काहीच दिला नाही साहेबांना.
आणि ना बऱ्याच लेडीजला ना हा प्रॉब्लेम असतो, म्हणजे सतत बॉडी पेन वगैरे होत राहतं आणि डोकंदुखी वगैरे हे सगळे प्रॉब्लेम असतात भरपूर लेडीजला. आणि याचं कारण ना मला तर असं वाटतं आहे की जेव्हा डिलिव्हरीच्या टायमाला म्हणजे आपण थोडंसं निष्काळजीपणा केलेला असतो, काही म्हणजे कानाला न बांधणं हे ते असं काहीतरी केलेलं असतं, त्यामुळंच आपल्याला हे परिणाम भोगावे लागतात असं मला वाटतंय. पण आता काय करू शकतो, तर सतत म्हणजे होतं. आणि तुमच्यासोबत असं होतं का हे पण मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे असं बॉडी पेन किंवा डोकंदुखी वगैरे हे असं होतं का तुमच्यासोबत, हे सांगायला विसरू नका कॉमेंट करून. तर आता इथे निघालेत साहेब त्यांच्या जॉबवरती आणि त्याने ना इथे परफ्यूम मारला होता आणि आजकाल ना मला परफ्यूमचा वास अजिबात सहन होत नाही, त्यामुळं साहेब किंवा वैभवदादा कधी परफ्यूम मारायचा असेल ना तर असं बा जी परफ्यूमची जी बाटली आहे ती बाहेर घेऊन येतात आणि ते तिकडल्या तिकडं बाहेरच ते परफ्यूम मारतात आणि निघ निघून जातात, म्हणजे घरात अजिबात तो वास आला नाही पाहिजे असं. तर आता इथे बघा चहाच फक्त साहेबांना बनवून दिला होता. आणि कालपासून ना आमच्या इथे भरपूर असे धुकं पडायला लागलेत, म्हणजे सुरुवात झाली आता थंडीची, पावसाळा संपलाय तर आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, ज्यामुळे ना भरपूर धुकं होतात आणि एकदम सगळं म्हणजे धूर धूरच दिसतो, जवळपास सुद्धा काही म्हणजे दिसत नाही. तर आता इथे आला आहे रिक्षा आणि जातात आता साहेब त्यांच्या जॉबवरती. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.